नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. बेलाचे झाड लावल्याने तुमच्या जीवनात काय होते बघा. बेलाच्या झाडाच्या आसपास साप येत नाही. बेलाचे झाड लावल्याने वंश वाढतो आणि बेलाचे झाड तोडल्याने वंशाचा नाश होतो. ज्यांची अंतिम यात्रा बेलाच्या झाडाच्या जवळून जाते त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. बेलाच्या झाडाचे रोज दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो. बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने तीर्थक्षेत्र जाण्याचे दर्शन घेतल्याचे पुण्य मिळते. एक वेळ बेलाचे झाड लावल्याने 1 कोटी महादेवाचे मंदिर बांधल्याचे पुण्य मिळते. बेलाचे झाड महादेवाला अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. बेलाचे झाड तुम्ही बेलाचे पान आणि खाल्लं तर तुमचे सर्व रोग नष्ट होतात, सर्व रोग दूर होतात. बेलाचे झाड लावल्याने तुमच्या घरामध्ये बेलाच्या झाडाला रोज तुम्ही तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.